काढताना कोण मुख्यमंत्री होते? आमचा अभ्यासगट आम्ही नेमला होता. त्यानंतर दोन मुख्यमंत्री बदलले, दोन मंत्री बदलले. त्याच्यानंतर परवा त्याला काढला गेला तेव्हा मुख्यमंत्री कोण होते?
Yes.
कदाचित मुख्यमंत्र्यांना माहिती नसेल की युती धर्म म्हणून ते काही बोलू शकत नाही, पण विश्वनाथ मिंधे यांचे मंत्री फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात का, हा देखील विचार त्यांनी करावा.
2 मिनिटं आदित्यचं कुठे करतो, 2 मिनिटं.
आता सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्रातच पहिल्यांदा त्रिसूत्री
भाजपकडनं एक एक
कोणाशी?
भाषेचा अवलंब होता.
तसंच महाराष्ट्रातूनच पहिल्यांदा इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर नेलं ते गुजरातला नेलं.
कोणाशी?
तसंच महाराष्ट्रातून एअरबस असेल, बल्क पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, मग ते वेदांत फॉक्सकॉन असेल, महाराष्ट्रातूनच नेलेलं होतं.
यार, तो माझ्याशी नीट नाही बोलला म्हणजे आता मी काय करू?
तसंच महाराष्ट्रातच मराठी मुळा सणावर, गणपती बाप्पाच्या सणावर पीओपीच्या आयडल्सवर, मूर्त्यांवर त्यांनी बंदी टाकली होती भाजपच्याच सरकारने.
त्याची बोलायची पद्धतच चुकते, त्याला मी काय करू? त्याला मी सांगतोय, तो माझं ऐकूनच घेत आणि त्याचा आत्ताचं नाही, नेहमीच आहे.
तर मराठी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधीच का पावलं टाकत आहे?
पण तो असा बोलला तर मी नेहमीच बोलणार.
सतत महाराष्ट्रात पेटवत ठेवायचं, महाराष्ट्रातच मागे ठेवायचं, हे जे भाजपचं धोरण आहे त्याला मोडायलाच लागतं.
बोलतो मी तुझ्याशी बोलतो मी.
भाजपच्या अनेक
मुंबई
तुमचा GR काढले, GRची होळी करण्याचं आंदोलन घेतल्यानंतर भाजपकडून देखील तुमच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येते.
नेत्यांची अशी
हो, बरोबर आहे. आम्ही मराठी आणि महाराष्ट्रासाठी बोलल्यानंतर भाजप आमच्या अंगावर येणारच, कारण भाजपच्या मनात आमच्याबद्दल नाही, महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे.
भाजप नेत्यांकडनं सातत्यानं असं म्हटलं जातंय, आता त्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत की दोन्ही बंधूंकडनं राजकीय अजेंडाचा वापर केला जातो असं म्हटलं.
आम्ही सांगितलं, झेंडे नाही आणणार, पक्ष कुठेही आम्ही दाखवणार नाही. आम्ही मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आलो.
भाजपनं धास्ती घेतली दोन्ही बंधू एकत्र येत आहेत याची.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं हिंदी आणि मराठी मतांमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न दिसतो.
मला वाटत नाही. एक महत्वाचं आहे, भाजपला सगळीकडे राजकारण दिसतं, पण आम्ही पहिल्यापासून सांगितलं, कुठच्याही भाषेला विरोध नाही, कुठच्याही समाजाला विरोध नाही, पण कुठची सक्ती आम्ही चालू देणार नाही.
ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, याचा अर्थ दोन्ही बंधू एकत्र येत आहेत याची भाजपनं धास्ती घेतली म्हणायचं.
ये डर अच्छा है.
आदित्य, हिंदी हिंदी हिंदी.
आता परत भाजप.